आज आम्ही खूप खुश आहे कारण की पप्पा मम्मी येत आहेत आणि पहिल्यांदाच येत आहेत यू एसमध्ये आणि अ, इवाला बघण्यासाठी स्पेशली ते येत आहेत. आम्ही एवढे वर्ष बोलवत होतो, आले नाहीत. नातीच्या ओढीने यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही ते एअरपोर्टवरती आलो आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे इवाला ह्या सगळ्या गोष्टींची. तिने हा welcome board बनवून आणलाय आणि आम्ही आता थांबलो इथे बॅगेजच्या इथे. आपण कुणाला पिक करायला चाललोय? मंदूला?
खूप लांब आहे मम्मा. आजू आजी
हो, मंदू येतोय ना, त्यांनी ते आपल्याला दाखवलेले त्याच्या ट्रॉली.
आजू आजी.
आजू आजी येत आहेत की पिन्नू येतोय?
आजू आजी.
आजू आजी, बरोबर, आजू आजी येत आहेत. Are you excited? किती? So much. जांबू पण येतोय त्यांना भेटायला. <laughs> ते खूप खुश होतील तुला आणि जांबूला बघून. तू काय करणार पहिले त्यांना बघितल्यावरती? हग करणार आहे? ओके. काय विचारलेस तू त्या फ्लाईटला?
आजींना घेऊन आलास का?
आजू आजीना घेऊन आलेस का? मे बी दोन दोन फ्लाईट दिसत का खाली उतरताना?
आजू आजींना घेऊन आलास का?
<laughs> तो नसणार, कारण हे साऊथ वेस्टचे आहे शोनो. आपले टर्किश एअरलाईन आहे ना, ते व्हाईट कलरचे फ्लाईट आहे आणि त्याचे टेल आहे ते रेड कलरचे आहे. तुला दाखवलेले का मी पिक्चर? हा. इवाचे आजी आजू येत आहेत म्हणून ती प्रचंड खुश होती आणि त्यामुळे ती प्रत्येक फ्लाईटला काय विचारायची, तू माझ्या आजी आजूंना कधी घेऊन येतोयस? किंवा दुसरी फ्लाईट दिसली की ए तू ह्या फ्लाईटमधून घेऊन आलायस का माझ्या आजी आजूंना? तिची एक्साइटमेंट जी होती ना, आणि तिला ते व्यक्त करता यायचं नाही, ती काहीतरी काहीतरी बडबडतच राहायची. फ्लाईट लँड होण्याआधीच आम्ही एअरपोर्टवरती गेलो होतो आणि बॅगेज काउंटरच्या तिथे जाऊन आम्ही वेट करत होतो. इंटरनॅशनल बॅगेज क्लेम जिथे असतं त्याच्या बाहेरच आम्ही थांबलो होतो आणि ती इतकी वाट पाहत होती की तिला असं वाटत होतं की ते फ्लाईट लँड झाली की लगच्या लगेच बाहेर येणार आहेत आणि त्यामुळे ती अशी बोर्ड घेऊन उभी आहे.
हे हे आजी आहे आणि ते आजू आहे.
हे आजी आहे, हे आजी आहे.
इवा सात महिन्यांची असताना आम्ही भारतात आलो होतो आणि त्यावेळेला ती कुणाकडेच जायची नाही आणि आत्ता ती रोजच फोनवरती बोलते, त्यामुळे तिला माहिती आहेत की कोण आपली माणसं आहेत आणि ती वाट पाहत होती ना. आणि अशी लोकं ज्या वेळेला बॅगेज क्लेममधून बाहेर पडतायत, इतकी सगळी माणसं गेली वेगवेगळ्या फ्लाईटमधून आलेली आणि आपले आजी आजू काय येत नाहीत. मग नंतर नंतर ती थकली, चिडचिड व्हायला लागली, पण तरीही ती तिथे वाट पाहत होती, कारण की सगळ्या प्रोसेस झाल्यानंतर त्यांच्या बॅग्स कलेक्ट केल्यानंतरच ते बाहेर येणार होते आणि ज्या वेळेला दुसऱ्या फॅमिली जसे भेटत होत्या तिला ते खूप वेगळं वाटत होतं.
Come, come. Hi. <laughs> Good Nice. Uncle ji नमस्ते. हो.
चला मला.
अरे गरम हुआ.
आले तुझी आजी आले. चला, इकडे चला. आता ही ट्रॉली मी घेतो.
चोवीस तासांचा प्रवास करून पप्पा मम्मी मुंबईवरून इकडे डेन्व्हरला आलेले आहेत आणि खूप आनंद आहे. हे शब्दामध्ये वर्णन करता येत नाही आहे. आणि मग आता आम्ही एअरपोर्टवरून त्यांना पिक केलं आणि घरी निघालो आहे. इवाची एक्साइटमेंट खूप जास्त आहे आणि आम्ही बुके घ्यायला विसरलो, त्यामुळे हे तिने पटकन बाहेर जे फुलं लावलेली आहेत, माळा लावलेल्या आहेत ना, त्यातलीच फुलं घेतली आणि ती ती फुलं देण्यासाठी रेडी झालेली आहे. तिचा प्रेझन्स ऑफ माइंड खूप छान आहे आणि त्यामुळे तिने लगेच ती बाजू सावरून घेतली की मम्मा don't वरी, माझ्याकडे फ्लावर्स आहेत आणि मी तेच आजी आजूंना देणार आहे, तू टेन्शन नको घेऊस, विसरलं तर काय प्रॉब्लेम होत नाही, हे तिचे वाक्य होते. आणि तिच्या ह्या कृतीने पप्पा मम्मींना इतकं भारी वाटलं की आल्या आल्या आपल्या नातीने अशी फुलं देऊन आपलं स्वागत केलेलं आहे, हे बघून त्यांना खूप भारी वाटलं.
ती फुल द्यायला थांबली आहे.
होय बर.
हम्म. हा, हा.
हा, फुल घ्या, फुल घ्या, घ्या घ्या आता. हा
एक आजूना एक आजीला the less.
हो, दोघांना दोघांना.
हा, दोघांना दिले हा.
Sale करायलाय.
Thank you, thank you.
Okay.
हो हो
फ्लावर सेल करायचं.
हो
शेअर करायचे हो,
Share करा, शेअर.
शेअर करायचे,
शेअर केलं फ्लावर. हा या.
फ्लावर्स आहेत.
ओके ओके इथे इथे थोडं पुढेच कर ना, व्हिडिओ कसं घेता येईल?
शेअर करायचे शेअर.
हां,
ते एकानच नाही घ्यायची काय?
हो हो हो.
सेल म्हणजे girls,
हम्म?
two girls without socks.
Two yes yes two girl.
Two girl two boys आहेत का?
बाळा, चप्पल आहे ती पायात.
असू दे या.
असू दे.
चल.
And no three girls आहेत.
हम्म, चल चल बाळा.
चपला कुठे इथं काढू का आत बर.
ठीक आहे, आतच काढ, आत घे.
आहे, आहे.
करूया.
ते काय झालं, स्वतःच्या अंगात ताकद नसल्यावर झाले चालायला पाहिजे.
आत काढूया, आत काढूया. हम्म.
प्रवास करून थकल्यामुळे त्यांना फ्रेश व्हायचं होतं, आंघोळ करायची होती आणि इवाला आपला डान्स परफॉर्मन्स आजी आजूंना दाखवायचा होता. मग काय, ॲलेक्सावरती शेकी शेकी सॉन्ग लावलं आणि तिने डान्स केला आणि हे पण बघत होती की आजू बघतायत की नाहीत माझ्याकडे.
अय्यो, या कप किती छान आहे, इतकं चहा जास्त होईल.
पी तुला जेवढा प्यायचा तेवढा.
बर बर. बघ मला हा चहाचा कप केवढा बघ चिमुकडी आहे.
मम्मी पप्पा घरी आल्यामुळे आता घराला घरपण आलंय, छान वाटतंय.